घेतली असेल किंवा बाक्यानं वायदी घेतली असेल आणि कमेंट करतील लोक, काय काय सांगताल याविषयी?
स्वतः ऍपलचा मोबाईल ए थर्टीन विकला आणि स्वतः पदरचे बारा तेरा हजार रुपये घालून भैया चोरमले यांच्यापासून एकावन्न हजाराची खरेदी आहे पाच महिन्याची.
हम्म. हम्म.
लोकांनी बऱ्याच ट्रोल केलंय, पण येणाऱ्या काळात अं, शंभर टक्के त्याला आम्ही उत्तर देऊ.
बर, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण माळशिरसमध्ये आलोय मित्रांनो. वासरू शिरवळच आहे पुण्याचं ना,
हा, शिरवळ आशिष परखंडे.
आशिष परखंडे यांचं वासरू आहे मित्रांनो. या वासराची ओळख म्हणजे मित्रांनो कसं होतं, बाक्याच्या काळात अं, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात पळाले. अं, दादा नमस्कार, कुठला आहे वासरू?
नमस्कार. अं, शिरवळचं आशिष परखंडे यांचं वासरू आहे, चौदा महिन्याचं वासरू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही वासरू इथं आपण माळशिरस मधून भैया चोरमले यांच्याकडून खरेदी केलेलं आहे.
हम्म.
एकावन्न हजाराची खरेदी आहे पाच महिना असताना वासरू. आता वासराचं वय आहे चौदा महिने.
हम्म.
वासरू दोन्ही खांदी ट्रेन केलेला आहे फुल, म्हणजे थोडक्यात भोंगाच म्हणलं तरी चालेल एवढ्या स्पीडचं वासरू आहे.
हम्म. हम्म. मग?
तर त्या दिवशी पन्नास पन्नास केसरीला आमचा पायरा झालता.
हम्म.
प्रवास करून अं, दहिवडीपर्यंत यायचं, थकला होता कोण, आणि थोडं थकल्यामुळे काय केलं, जरा थोडं कणकणी त्याला एक गोळी दिली.
हम्म. हा.
आज बक्या भावाच्या काळात अं, पळायचं म्हणजे नशीब लागतंय.
हम्म.
आमच्या तालुक्यात अं, दुसऱ्यांदाच बक्याच्या गळ्यात पळणारा वासरू आहे.
हम्म.
आतापर्यंत इकडे कोणाला पळालं सुद्धा नाही बक्या भावासंग. आणि वासराला फाटी आली नऊ नंबर तास आला आणि बक्या भाव म्हणलं का गर्दी भरपूर राहते.
हम्म. हम्म.
त्या गर्दीमुळं अं, दबले गेलं तिथं. एकतर पाऊस झाला आदल्या दिवशी, पावसात ते फाटीत पूर्ण चिखल झालेला.
हम्म. हम्म.
ते जर आम्हाला तास अं, स्टेजच्या बाजूनं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर जर तास असतो तर शंभर टक्के गाडी फरकानं पास केली असती त्यांनी आणि शंभर टक्के तिथं मैदानात गुलाल आमचा झाला असता.
हम्म. हम्म.
फुल स्पीडचं वासरू आहे, दोन्ही खांदी वासरू आहे. तर त्या दिवशी ते प्रॉब्लेम झाल्यामुळे लोकांनी बऱ्याच ट्रोल केलंय, पण येणाऱ्या काळात अं, शंभर टक्के त्याला आम्ही उत्तर देऊ.
बर, आम घेतली असेल किंवा बाक्यानं वायदी घेतली असेल आणि कमेंट करतील लोक, काय काय सांगताल याविषयी?
कमेंट करणारे लोक घरी बसून कमेंट करतील.
हम्म.
स्वतः एखादं वासरू घेऊन बघायचं आणि मग बघ- परत हे करायचं. जर खोंड पळत नसतं तर बक्या भावांना आम्हाला पायरा दिलाच नसता.
बर.
त्यांनी खोंडाचं बघितलं होतं कसं पळतंय कसं नाही, त्या ह्याच्यावर पायरा आमचा झाला.
हम्म.
आणि वासरू फुल स्पीडनं पळतंय. आम्ही दहिवडी मैदानानंतर घरी फेरा टाकलेला आहे.
हम्म.
दहिवडी मैदानात डाव्या खांद्यानं पळाला तो.
बर.
आमच्याकडे आता परवा आम्ही घरी रेसलला फेरा काढलाय.
बर.
तर आमचं हे मित्र परिवारासोबत असते. आमचं इथलं सुट्टी मेकर आबा शेंडगे, ते पण गणेश शेंडगे सुट्टी मेकर आहेत.
हम्म.
ह्यांच्याकडे सगळं नियोजन असतं तिथलं मैदानातलं.
बर.
तर अं, उजव्या साईडनं फेरा काढलाय.
हम्म.
सुट्टीचा बी आमच्याकडं व्हिडिओ आहे आणि आखे साडे नऊशे फुटाचा पल्ला आहे. बावीस सेकंदात खोंडानं आलेला आहे तिथं.
साडे नऊशे फूट बावीस सेकंदात.
हो.
बरं, आता अं, नक्की प्रॉब्लेम म्हणजे आता बघा अं, तिथं पब्लिकला लागलं पहिले, आता बाकी आहे म्हणल्यानंतर पब्लिक किती येतं तुम्ही बघताय.
पब्लिक भरपूर राहते.
हम्म.
बाकी आला की पब्लिकचा विषयच नाही. पब्लिक म्हणजे तो सांगू शकत नाही एवढं पब्लिक येतंय बाक्याला.
त्या पब्लिकमुळे काय होतंय, वासरू थोडं डावी साईडनं दबलं गेलं.
हम्म. हम्म.
ते जर उजव्या साईड नसतं तर शंभर टक्के गाडी तिथं फरकानंच मारायची होती.
हम्म.
एकतर आदल्या दिवशी पाऊस झाला भरपूर.
हम्म.
अं, एक दोन तीन फाटे सोडले तर बा- बाकीच्या अं, पूर्ण फाट्या ही चिखलाच्याच होत्या.
हम्म.
तुम्ही स्वतः बघू शकता, तिथं तुम्ही मैदानावर सुद्धा आला असेल. त्या गटात अं, जर समजा आम्हाला आमचं नशीब म्हणायचं लक थोडा खराब, जर त्या दिवशी तास एक दोन तीन जर आला असेल, त्यात खोंडाचं थोडं लांबून प्रवास केल्यामुळे थोडं खोंड सुद्धा हे झालता जरा थोडं त्याला टकवा आलता.
हम्म. फ्रेश नव्हतं. हम्म. पण हे तुमच्याकडे वासरू कसं काय आलं आता?
आता त्यांचं ना आमचं त्यांच्याकडे डबल हिंद केसरी वजीर म्हणून आहे आणि आमचं मावस भावाचा लखन कचरे यांचा लक्ष्मणराव आम्ही अं, बागीनघर आणि दुसरा फायनल बावडा केसरीला त्या डबल हिंद केसरी वजीर सोबत पायरा होता.
हा. हम्म.
दोन मैदानात अं, एका मैदानात एक नंबर केला, बावडा केसरीला सहा नंबर केला.
हम्म.
तिथून आमचा संबंध जास्त वाढत गेले आणि एकमेकांचा विश्वास, घरच्या संबंधागत संबंध असल्यामुळे त्यांनी वासरू आपल्या इथं सांभाळा दिले.
काय आप्पा शेठ नाव का ठेवले याचं?
आप्पा शेठ अं, नाव ठेवायचं कारण अं, आशिष परखंडे जो शेठ आहे बैलाचा खोंडाचा, त्यांनी स्वतः ॲपलचा मोबाईल ए थर्टीन विकला आणि स्वतः पदरचे बारा तेरा हजार रुपये घालून भैया चोरमले यांच्यापासून एकावन्न हजाराची खरेदी आहे पाच महिन्याची.
हम्म. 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 हम्म.
आणि पुढं त्यांनी ती ॲपलवरून असं लाडाने आप्पा म्हणायला लागले त्याला, तिथून त्याला आप्पा शेठ नाव ठेवलं.
हम्म. आप्पा शेठ नाव ठेवलं मित्रांनो. बघा आप्पा शेठ, ऍपलचा आप्पा शेठ. तर तुमची बाकीची पण दावण आहे, म्हणजे किती बैल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं पाच आहे ते.
बघू चला. ही सुंदर.
हे सुंदर
ही कुठल्या खा म्हणजे खांदी पळत काय?
ते दोन्ही खांदे पळतात, उजवे डावे, उजवीला स्पीड फुल स्पीड आहे.
दोन्ही खांदी पब्लिक ना. हा. कुठून घेतला ह्यो?
ह्यो घरच्याच गायचा,
तो घरच्या गायचा आहे.
घरच्या घ्यायचा.
हा,
आणि ह्यो
तो R S hundred.
तो पाहुण्याच्या इथून घेतला.
R X hundred बघा कितीला घेतला का?
हा एकावन्न हजाराची खरेदी आहे.
बरं. आणि हे
सेम सर्जाची कॉपी आर एक्स हंड्रेड नवी सेम तसंच आहे.
हम्म.
येणाऱ्या काळात आदत मैदानात दिसेल
हम्म. बर. ही
तुम्हाला. पिस्टन
पिस्टन.
बबन देवा शेंडगे यांच्याकडून खरेदी घेतली एकावन्न हजाराला.
बर. लय म्हणजे आता अजून कुठला बैल आहे तुमच्याकडे दुसरा?
तो पलीकडे बादल आहे.
अजून एक अं, बादल म्हणून आहे, तो पण एकावन्न हजाराला.
ही कितीला घेतली? बर. तुम्हाला नाद कधी बसणार बर?
नाद लहानपणापासूनच आहे.
हम्म.
वडिलाकडे पहिले दोन बैल होते आणि नंतर आता ह्या चार पाच वर्षात आम्हाला नाद लागला हा.
हम्म. बर. आणि ते कुठला आहे बैल?
तो बादल आज
तो बादल,
चला.
ही जी लहान वासरं शिकवायचं काम त्याचं आहे.
तो त्यांचा गुरु म्हणजे हा बादल.
होय का?
त्याच्या
दोन्ही खांदे पब्लिकनं पाळणार हा.
सगळ्यात म्हणजे सगळ्याचा गुरु ह्यो,
सगळ्याचा गुरु हे बादल.
सगळ्यात मार्का पण.
मारत नाही अजिबात, लहान मुलांना सोडलं तरी काय प्रॉब्लेम नाही त्याला.
पण आता
आज आता ही तुम्ही भरपूर हे आलते म्हणून
ह्यो म्हणजे बादल दोन्ही खांदे फुल स्पीड पळणारा, वासरा वासर घेऊन पळणारा
पब्लिकने हम्म शिक कुठून घेतलाय बरं ह्यो?
हा बादल.
तो आमचे बाचा किरण बिचुकले यांच्यापासून अं, खरेदी केलाय.
हम्म हम्म
एक आठ नऊ महिने झाले खरेदी केलेला.
हम्म आठ नऊ महिना. आता किती गुलाल आहे काय?
बिनजोडचं चार गुलाल आहे त्याचं.
हं
आणि आता तर आम्ही मैदानात बाहेर काढला त्याला.
बर, जास्त तीन फेऱ्याच्या पण जास्त तुमचं वासराव जे वासरच.
हा, तीन फेऱ्याच्या मैदानात.
शक्यतो करून तर ह्या बादलचं म्हणजे अं, बाकीचं मैदानात आम्ही लय लय रिस्क घेत नाही, कारण की स्पीड फुल स्पीडचा आहे.
हम्म हम्म
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे वासरं घेऊन पळणारा बैल आहे.
बर.
या तिन्ही वासराला त्याने एकदम परफेक्ट.
हम्म आता जो आप्पाचा फेरा ह्याच्यावरच काढला का?
हा, परवा ह्याच्याच बरोबर आप्पाचा फेरा काढला.
आप्पाचा फेरा आता परवा ह्या बैलाबरोबर काढला.
म्हणजे आता हे आता फक्त गुलाल होऊ शकतोय, पण आता तुम्ही सध्याला तर त्याला गुरु म्हणून वासरा ठेवला.
हा, गुरु म्हणून वासरा ठेवला.
हा, गुरु.
हम्म
ते गुलाल घेतो का तर घेणारच.
बर, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी तेहतीस एक्क्याण्णव त्रेसष्ट.
हम्म तुमचा?
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर तीन हजार सात.
हम्म तर मित्रांनो बघा काय असतंय, काय गोष्टी असते त्या, आणि त्यांनी आज ते मांडल्या. आणि
उजवीनच फुल स्पीडचा बैल आहे आणि डावीनच पळतो, दोन्ही खांदे आत नाही.
आतापर्यंत किती किती वेळा ते म्हणजे फायनल राहिले का नाही?
फायनल नाही, गट पास त्याने भरपूर भरपूर वेळा केले.
म्हणजे प्रत्येक मैदानात गट पास करते
हा, प्रत्येक मैदानात गट पास करतोय आणि तो आदत मध्ये गाडी बांधून पळतोय.
आदत असून?
आदत असून.
आता आदत आहे का?
आता दुसरा झालाय.
होय, आदत मध्ये गाडी बांधून पळला.
आदत मध्ये तो गाडी बांधून पळालाय. फक्त आपल्याला पायऱ्या वाचून थोडा प्रॉब्लेम येतोय. आपण ज्यावेळेस सीमेला जाऊ का त्यावेळेस त्याच्या संघाचा बैल कमी पडतोय.
हम्म मित्रांनो बघा, कुठलाही बैल पळतो ना त्याच्या मागची टीम महत्वाची असते, आणि ही टीम आहे त्यांची सगळी. आणि एकच होतं यांची टीम आहे. बरं, सुट्टी मेकर कोण आहे तुमचा?
सुट्टी मेकर अभिजित शेंडगे आणि हे आमचे मित्र परिवार सगळे.
हा हम्म
आणि पाठीमाग जे आतापर्यंत पहिल्यापासून साथ मिळाली ते दीपक शेंडगे, सोन्या शेंडगे, मोहम्मद मुलानी, नाना शेंडगे, आमचे दाखले बंधुराज सचिन काळे.
हम्म हम्म
सुट्टीचं नियोजन किंवा तिथलं मैदानातलं नियोजन असेल ते शंभर टक्के सगळं ते बघतील.
बरं, आता सुट्टी मेकर आहे आणि ड्रायव्हर कोण असतो तुमचा?
सुट्टी मेकर ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला सुट्टी मेकरच हा होता, नंतर ड्रायव्हर कोणी बसायचं.
हम्म म्हणजे काय काय अडचण ड्रायव्हर साठी अडचण येते?
हा, ड्रायव्हरची अडचण येते ती ही स्वतः ड्रायव्हरच तयार केले आम्ही घरचे.
हम्म
घरच्या गाडीला ड्रायव्हर घरचाच आपला.
आता मैदानात पण गाडी तुम्ही सांगता?
मैदानात सुद्धा गाडी स्वतः हे सांगते.
बर, बघा मित्रांनो, घरची टीम आहे सगळं, सुट्टी मेकर घरचा, ड्रायव्हर घरचा आणि ह्याच गोष्टी लागतात, कारण टीम महत्वाची आहे. कारण कसं होतं, मैदानावर गेल्यानंतर माझा पण बैल आहे, मला माहिती आहे की त्या अडचण येते. तिथे गेल्यानंतर, मैदानात गेल्यानंतर ड्रायव्हर म्हणणार थांबा आलो ही गाडी हाणून, म- मला अडुसष्ट मध्ये गाडी आहे, मग एकोणसत्तर मध्ये आपली गाडी लागलेली असते. अनेक अडचणी असते त्या. आणि जर अडचणी जर अडचणीला मात करायचं असतं तर सगळं आपलं तयार करायला लागतं. आणि ह्यांनी ते केलं आणि खूप छान यांचं नियोजन आहे. लवकरच अं, अं, आप्पा आप्पाचा आप्पा शेट होईल. धन्यवाद.